दंडवत प्रणाम. मायबाप, मानव जीवन जीवनामध्ये आपले मुख्यतः तीन शत्रू आहेत, काम, क्रोध, लोभ. यापासून आपण दूर राहायला पाहिजे. आणि हे तत्व समजून सांगत असताना श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, काम क्रोध युक्तानाम यतीनाम एत चेतसाम अभितो ब्रह्मनिर्वाणम वर्तते विदितात्मना. काम क्रोधाचा कामक्रोधापासून दूर राह राहणाऱ्या माणसाला, यतीला, कामक्रोधयुक्तानाम, कामक्रोधाच्या दूर राहणाऱ्या, चंचल मनाचं संयमन करणाऱ्या यतीला सभोवतार ब्रह्मपद असते. म्हणजे ब्रह्मपद त्याला काही दूर नाही, त्याला ब्रह्मपद ब्रह्माची ब्रह्मपदाची प्राप्ती लवकरच होते. मायबाप, तुम्हाला बी जर ब्रह्मपदाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर काम क्रोधाच्या दूर राहा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.